श्रीमंतांची मुलं बँकॉकला पळून जातात, गरिबांची मुलं रेल्वेने पळून जातात असं म्हणत संजय राऊतांनी Tanaji Sawantयांना खोचक टोला लगावला. हा त्यांचा कौटुंबिक प्रश्न असल्याचं सुद्धा राऊत पुढे म्हणाले.
गरिबांची मुलं परिस्थितीला गांजून, बेरोजगारी, महागाई, बेघर अवस्थेत कंटाळून भरगच्च रेल्वेतून फलाटावरून कुठेतरी निघून जातात. अशी अनेक प्रकरणे या महाराष्ट्रात, देशात घडत आहेत. पण श्रीमंतांची मुलं बँकॉकला पळून जातात, गरिबांची मुलं रेल्वेतून पळून जातात. पण हा शेवटी त्यांचा कौटुंबिक प्रश्न आहे. वडील आणि मुलगा, कुटुंब जे काय असेल त्यांचा प्रश्न आहे. याच्यावरती फार राजकीय चर्चा करू नये.